नमित राहायचं काय दिसत कोणत्या तुला का काय वाघायचं कळतं का तुला किशोर मला वाघायचं काय मी असं काय वाईट बोलतो त्यामध्ये तू असाच बोलला तुला लय टिकार का तू कोणत्या सप्ताह या गावाच्या सध्या तू अक्षय व्हायला क्रॉस केलं लय मोठा आहे का तू नाही नाही काय क्रॉस केलं सांगा वेळेस असलंच क्रॉस करतो मी तुला जाऊन द्या जाऊन द्या म्हणतोय तुला जाऊन द्या किशोर बुडीनं तू कशा म्हणले माझा ऐक मतदार सांगत एका तरी मला सल्ली का त्यांच्या विरोधात मग पोस्ट म्हणून त्यांच्या विरोधात मला दाखवून का कुणी न सल्ली आज पन्नास लाख रुपये खर्च त्यांचा सगळ्या लोकांना पाठवायला तुला माहिती का ते तुला माहिती का सांग ना किती जण आमदार निवसलात किती जण हॉटेल ला तुला माहिती का मला तुम्ही गरम बोलूच ना का तू गरम ना तू लिहिलंस मला सांग मला मला एखाद्याचा पोस्ट लिहिलेला दुसऱ्या माणसाची दाखवून मी तर त्याच्या आणि मला ती क्लिक शॉर्ट करून टाक ती तुला ह्याच्या अगोदर द्वंदा मी सांगितलं की लिहू नको ते आपल्या घरची माणसं म्हणून पण मी काय चुकी चुकीच तुझी काय गरज लिहायची मला सांग मला मी काय लिहिली त्याच्याविषयी तुला तुला जे पाहिजे ते मला बोललं तू मी ते पत्र तुला टाकलं असतं ना मी काय म्हणतोय मी त्यांच्याविषयी दिसलो ऐक ना मी काय बोललेलं दिसलो ऐक आम्ही बी चार दिवस झाला मध्ये तू कुठे मध्ये मला सांग मी तुम्ही येतो दहा मला मी तिथे येतो तू कुठे आता सांग नवी मध्ये मी नवी मुंबई तू ये आता इथं पाटला बसली आहे मी भाऊ आता महानगरपालिकेच्या पुढे उभा आहे मी मी तर नवी मुंबईत आता एवढं लांब अंतर संध्याकाळी कसं येईन मी आता काय बाटे तू ती कट कर पहिली पोस्ट कट कर माझ्या जर प्रेम असेल तर एक मिनिटात पोस्ट कट करती आणि नसेल तर मी तुझ्या आताच बघा एक घंट्यात तुझ्या पैसे नवीन मुंबईला येतो तुमची भाषा मला रागच आला तुझा तुझा रागच आला मी मुद्दाम बोलतोय तुला मला राग आलायची माझ्या बघ आणि माझ्या माझं तुला बघायचं असेल तर पो ट्विट करू नको मी एक दीड घंट्यात तुझ्या पैसे येतो हौक मी कृष्णा मेषेला विषाल हावळेला सगळ्याला घेऊन येतो तुझं काय काय करता त्यांना घेऊन येऊ नाही मला बघू आता मी नंदू शेटला तुला फोन लावतो तू काय केलं आणि नंदू शेतनं काय केलं हे तुला दाखवायचे मला नंदू दोन लाख खर्चिले असेल तर तुला, ला ला तुला पंच्याहत्तर लाख खर्चा लागतील आणि तू पंचाहत्तर लाख खर्चिली असेल ला तर नंदू शेतला मी तीन कोटी खर्चायला होतो आपण ते आमदार आहे ना ते आमदार फिंदार बोललो तू काय येलस मग सांग तुम्ही मला असोक भांडणं बोलू नका नाही मी तुला अधिकाराने बोलतोय ते भांडण फिंडण ते शब्द वापरू नको तुम्ही काय करणार माणसं माझ्या घेऊन याय लागले तू मला सांगाय दादा मी तर त्याला पत्र द्यायला मी सांगितलं असतं ना तू मला फोन केला का तुम्ही त्या दिवशी मेसेज बघितला होता ना नाही नाही मग एक मिनिटात कट कर आणि मला सांगता काय म्हणतो मी त्या दिवशी मेसेज काय केला होता की ग्रामपंचायतीच्या दिवसांपासून जिल्ह्याच्या खासदारांपर्यंत सगळ्यांनी आंदोलनात सहभागी व्हा अरे बाबा बोलतो ना मी अरे आम्ही आलोत ना आम्ही कुठे नाहीत मुंबई आलोच म्हणजे तुम्ही काय आमदार आहेत का आता कोण कोण आहे आमदार आता आमदार आहे ना ती केमित ताई मग आम्ही कोण आहेत तुम्ही त्यांचे इथं मग आम्हाला राग येणार नाही का आम्हाला माहिती ना आमच्या जीवाचं पाणी काय के केलं आम्ही ते तुम्ही काय केलं असं मला काय माहिती पण आता अरे तुला माहित नाही होय तू आज साठेला मतदान साठ्याचं का नाव दिलं लिहिलं साठ्याचं नाव तू मंत्रा साठेला आहे का मी नमित ऐका तू लाव साटेला फोनन साटेचं साटे पत्र मी काय म्हणतोय मी नमिता मुंद्राचं भी नाव लिहिलं नाही ते साठेच मी नाव लिहिलं नाही मी केनचं नाही हाजी लिहलं नाही माझे लिहलं नाही माझ्या लिहलं दोन्ही लेकरा शिप्पा सांगतो तू साठेला मतदार केलं मग साठेला पत्र पाठव मनाव काय बोलतो तू किशोर घरातला विषय बाहेर नेतो काय